नमस्कार, arya kids education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत या शनिवारी कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी घ्यायच्या ते आपण इथं पाहणार आहोत. पहिली ॲक्टिव्हिटी आहे शारीरिक कसरत. मुलांच्या अवयवांची हालचाल होईल असे खेळ आपण घ्यायचे आहेत. क्षेत्रभेटीदरम्यान आपण परिसरातील ऐतिहासिक वास्तूंना भेट द्यायची आहे. बुद्धीला चालना देणारे प्रश्न मुलांना विचारायचे आहेत, त्यांची उत्तरे मुलांकडून घ्यायची आहेत. कारण उपक्रमाअंतर्गत माय फॅमिली, मुलांकडून फॅमिलीचा ट्री तयार करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे गोष्ट वाचण्यासाठी एखादं पुस्तक मुलांना द्यायचं आहे, गोष्टीचे वाचन घ्यायचे आहे. शैक्षणिक साहित्य, कोणत्याही विषयाचे एक साहित्य मुलांना देऊन त्याचा सराव घ्यायचा आहे. त्यानंतर मनोरंजनात्मक खेळ या अंतर्गत कोणतीही एक ॲक्टिव्हिटी मुलांच्याकडनं करून घ्यायची आहे. जसे की आपण संकर रेस घेतलेली आहे.
कोण जिंकलं रे? सर्वांनी टाळ्या वाजवा.
अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी मुलांच्याकडनं करून घेऊन आनंददायी शनिवार उपक्रम उत्साहात साजरा करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.